काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. congress नेत्यांनी त्यांच्यावर आणि भाजपवर सडकून टीका केली. उद्धव ठाकरे म्हणाले की एक दिवस असा येईल की भाजपचा अध्यक्षसुद्धा काँग्रेसमधून आलेला असेल. पण हे बोलण्यापूर्वी ते एक गोष्ट विसरले की काँग्रेसचेच प्रदेशाध्यक्ष भाजपमधून आलेले आहेत. होय, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole दोन हजार अठराला भाजपमधून काँग्रेसमध्ये आले. भाजपमध्ये खासदार असलेले nana patole काँग्रेसमध्ये येऊन प्रदेशाध्यक्ष झाले. पण त्यानंतर काँग्रेसची जी अवस्था झाली आहे ती आज आपण जाणतोच. nana patole आपल्या विधानांसाठी नेहमीच चर्चेत असतात. असंच एक विधान त्यांनी एका मुलाखतीदरम्यान केलं. ते म्हणाले, नरेंद्र मोदी आणि अमित शहा देश चालवण्याच्या लायकीचे नाहीत. हे विधान तर हास्यास्पद आहेच, पण असं म्हणण्यापूर्वी ते चालवत असलेल्या पक्षाची काय अवस्था झाली आहे हे पाहायला कदाचित ते विसरले असावेत. त्यामुळे आज आपण nana patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून त्यांच्या निर्णयामुळे काँग्रेसची कशी दुरावस्था झाली आहे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. nana patole दोन हजार चौदाला भाजपमधून खासदार म्हणून निवडून आले, पण त्यांनी दोन हजार सतराला पक्षाचा आणि खासदार पदाचा राजीनामा दिला व काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक congress पक्षाकडून लढवली आणि ते आमदारही झाले. दोन हजार एकोणीसला शिवसेना congress राष्ट्रवादीचं सरकार स्थापन झालं आणि या सरकारमध्ये nana patole महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष बनले. पण दोनच वर्षात ते नंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बनले. एक प्रकारे ही पक्षाच्या दृष्टीने खूप मोठी चूक ठरली. nana पटोलेंनी प्रदेशाध्यक्ष होण्यासाठी अध्यक्षपद सोडलं, पण त्यानंतर काही दिवसातच महाविकास आघाडीच्या कारभाराविरोधात एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठं बंड केलं आणि महाविकास आघाडी सरकार कोसळलं. त्यानंतर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपने सरकार स्थापन केले आणि राहुल नार्वेकरांना अध्यक्षपद देण्यात आलं. त्यावेळी जर nana पटोलेंनी अध्यक्षपद सोडलं नसतं तर कदाचित आमदार अपात्रता आणि सरकार स्थापनेचा निर्णय नानांच्या हाती असू शकला असता. त्यावेळी उपाध्यक्ष नरहरी झिरवळ होते, पण त्यांनी त्यावेळी आमदार अपात्र करण्याचे अधिकार अध्यक्षांनाच आहेत असं सांगितलं होतं. त्यामुळे सर्व अधिकार नवीन अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे आले. नानांच्या congress प्रदेशाध्यक्ष बनण्याच्या मोहापायी महाविकास आघाडी सरकार कदाचित आपली सत्ता गमावून बसले. नानांचा अध्यक्षपदाचा राजीनामा ही महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षात महाविकास आघाडीची एक मोठी चूक होती असं राजकीय विश्लेषक आणि नेतेही मानतात. नानांनी अशीच एक चूक पदवीधर आमदार निवडणुकीच्या वेळीही केली होती. दोन हजार बावीसला त्यावेळचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष असलेले सत्यजित तांबे नाशिकच्या जागेवर निवडणूक लढवण्यास इच्छुक होते.
पण नानांनी सत्यजित तांबेंऐवजी त्यांचे वडील सुधीर तांबे यांना उमेदवारीसाठी एबी फॉर्म दिला. यामुळे सत्यजित तांबेंनी अपक्ष म्हणून या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला. इतर चारही जागांवर उमेदवारी दिलेल्या भाजपने नाशिकच्या जागेवर उमेदवार दिला नव्हता. भाजपने सत्यजित तांबेंनाच पाठिंबा दर्शवला आणि नानांनी एबी फॉर्म दिलेल्या सत्यजित तांबे यांचे वडील सुधीर तांबेंनी उमेदवारी अर्ज भरलाच नाही. त्यामुळे ही निवडणूक काँग्रेसच्या उमेदवाराविनाच पार पडली आणि सत्यजित तांबे आमदार झाले. सत्यजित तांबेंना ते तिकीट का देऊ इच्छित नव्हते हे नानांनाच ठाऊक, पण त्यांच्या या चुकीमुळे जागा तर गेलीच, पण कमीत कमी निवडणूक लढवण्याची संधीसुद्धा मिळाली नाही. थोडक्यात काय तर नानांच्या हट्टापायी तेलही गेले आणि तूपही गेले. नानांच्या अशाच स्वभावामुळे गेल्या काही दिवसांमध्ये काँग्रेसला अनेक जणांनी रामराम ठोकले. काँग्रेसचे विदर्भातले नेते असलेले आशिष देशमुख यांनी नाना पटोलेंविरुद्ध वक्तव्य केलं आणि त्यांना पक्षाने निलंबित करून टाकलं. मुंबईतून मिलिंद देवरा गेले, बाबा सिद्दीकी गेले आणि काहीच दिवसात दोन पिढ्या काँग्रेसमध्ये असलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणही गेले. अशोक चव्हाण जेव्हा पक्ष सोडून गेले तेव्हा काँग्रेसचे नेते भाई जगताप यांनी पक्षामध्ये राज्यातील नेतृत्वाबद्दल प्रचंड अस्वस्थता आहे, पक्षातील ज्येष्ठ नेत्यांचा योग्य सन्मान केला जात नाही, लोक सोडून जातात यावर विचारही केला जात नाही असं म्हटलं होतं. त्यावरून हे लोक का सोडून गेले याचं वेगळं कारण शोधण्याची गरज नाही. गेल्या काही वर्षात काँग्रेसची राज्यातच नाही देशभरातच वाताहत झाली. हिंदू विरोधी भूमिका, निवडणुकांसाठी नसलेले मुद्दे, विकासापेक्षा जातपात आणि भावनिक राजकारण यामुळे congress सध्या अस्तित्वाची लढाई लढत आहे. देशभरातील निवडणुका आणि आकडेवारीवरूनही हेच स्पष्ट होत आहे. महाराष्ट्रात पाहिलं तर उबाठा गट आणि शरद पवार यांच्या पक्षाची दुरावस्था झाल्यानेच congress पक्षाचं थोडंफार वजन महाविकास आघाडीत टिकून आहे. ते म्हणतात ना, वासरात लंगडी गाय शहाणी, तशी काहीशी परिस्थिती आहे. आणि हे सगळं असताना नाना मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांना देश चालवता येत नाही असं म्हणत आहेत. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसच्या महाराष्ट्रात झालेल्या दुरावस्थेला कोण जबाबदार आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.